चिखली शहरात सर्वत्र अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणावर फोफावलेली असून याकडे वाहतूक पोलिसांचं अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांत होऊ लागला. चिखली शहरात सर्वत्र अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणावर फोफावलेली असून याकडे वाहतूक पोलिसांचं अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांतून होऊ लागला. शहरात काळी पिवळी वाहने ऑटो रिक्षापेक्षा अधिक तर प्रवाशांची वाहतूक करू लागले. पोलिसांचे हप्ते बांधलेले असल्यानं शहरात अशा अवैध वाहतुकांवर कारवाई शून्य आहे असा आरोप जनतेचा आहे. शहराचे मुख्य ठिकाण बस स्थानकात दररोज शेकडोंच्या संख्येनं तालुक्यातून नागरिक आपल्या कामानिमित्त ये जा करत असतात, परंतु स्थानकातून बस आत बाहेर निघण्यापूर्वीच रस्त्यावर अवैध वाहने उभी असल्यानं चालकांना अतिशय अडचणींचा सामना करावा लागतोय. याकडे वाहतूक पोलिसांचे कमालीचं दुर्लक्ष दिसून येत आहे. या अवैध वाहतुकीला आळा बसवणं गरजेचं आहे.
चिखली शहरात वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ढेपाळली आहे. प्रमाणापेक्षा अधिक प्रवासी काळ्या पिवळ्या जीप आणि ॲटोमध्ये भरल्या जात असल्याने यातून मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. NTV news reporter Chhotu Kamble, Buldhana.